ये जो हमारे शेतकरी को जो है, जो हमारा पोषित एंड हमारे ट्रेंड एंड इनकरेज्ड शेतकरी है, हमारे लिए विश्वविद्यालय के लिए भी एक गर्व और गौरव की बात है कि हमारे शेतकरी को राष्ट्रपति महामहिम राष्ट्रपति महोदया ने इनवाइट किया है। ऐसे मौके पर मैं सभी शेतकरी भगिनी बंधु जो मराठवाड़ा के हैं वो सभी सम्मानित महसूस करेंगे, क्योंकि ये अकेले नहीं सम्मानित हो रहे हैं, पूरा मराठवाड़ा का जो शेतकरी भगिनी बंधु हैं वो सभी जो है सम्मानित हो रहे हैं। और ये इनके निस्वार्थ काम का और शेतकरी भगिनी बंधुओं की सेवा का और मराठवाड़ा की सेवा का और महाराष्ट्र की सेवा का और देश की सेवा का पारितोषिक है कि उनको ऐसे जगह पर बुलाया जा रहा है। और मैं बहुत आनंदित महसूस करता हूँ। और
नमस्कार, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या सर्वांना सांगताना अतिशय आनंद होतो की आपल्या मराठवाडा विभागातील सायळ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील युवा शेतकरी श्री रत्नाकर गंगाधररावजी ढगे यांना महामहिम राष्ट्रपती महोदया भारत या ठिकाणी राष्ट्रपती भवनामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं विशेष निमंत्रित म्हणून बोलवण्यात आलेलं आहे. आणि 26 जानेवारी 2025 रोजी आपल्या मराठवाड्यातील शेतकरी, जे की शेती, शेतकरी आणि कृषी विद्यापीठ आणि कृषी विभाग यामध्ये समन्वय घडून आणणारे श्री रत्नाकर गंगाधररावजी ढगे हे 26 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपती भवन येथे आपल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करणार आहेत. नमस्कार ढगे साहेब.
नमस्कार.
आपलं आज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी परिवारातर्फे सहर्ष स्वागत आम्ही करतो.
धन्यवाद.
तर सर्वांना सांगताना मला एक विशेष करून सांगायचं आहे की आज सर्वप्रथम आमचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी सर यांनी सकाळीच आमच्या शास्त्रज्ञ आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये श्री ढगे साहेबांचं यथोचित असं स्वागत केलं आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर ढगे साहेब, मला सर्वात प्रथम हे आपल्याला विचारायचं आहे की आपल्या परिवारामध्ये किती सदस्य आहेत आणि शेतीमध्ये किती काम करतात?
आम्ही तिघं भाऊ आणि तीन महिला.
हां, हां.
सतत आम्ही शेतामध्ये राहतो. बाबा आमच्या जनावरांचं चारा पाणी करतात आणि आमच्या इथं सरासरी 15 सदस्य आहेत घरामध्ये.
अच्छा.
हां, तर 15ला 15 शेतीच करतात आणि शेतीच आमचा सोर्स आहे.
अच्छा, अतिशय चांगली गोष्ट. आता आम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगा की शेतीमध्ये आपल्याला कधीपासून रुची निर्माण झाली आणि आपण वयाच्या कितव्या वर्षापासून शेतीमध्ये काम करता?
मी 8वी 9वीपर्यंत शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्याच्या नंतर आजोबा बाबा ही शेतीच करायची आणि आम्हाला पण रुची निर्माण झाली शेतीमध्ये करायचं, त्यांना सहकार्य करायचं, जनावरं पाळायचे आणि ते एकलपाई असल्यामुळं आम्ही पण शेतीमध्ये सहभाग घेतला आणि तेव्हापासून रुची निर्माण झाली की शेणखत टाकलं तर चांगली जमीन पिकते आणि जमीन पिकली तर आपल्याला अन्नधान्य भेटेल, ही आम्हाला एक आवड निर्माण झाली.
अच्छा, बरोबर आहे. मी प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय की जैव ऊर्जा, सेंद्रिय शेती, यांत्रिकीकरण, बीजोत्पादन अशा विविध क्षेत्रामध्ये श्री ढगे यांनी काम केलेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये काम करत असतानाच त्यांनी विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाचा अवलंब करत या तंत्रज्ञानाचा प्रसार आणि प्रचार समाज माध्यमाच्या मदतीनं अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि विशेष असा आनंद आहे की विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रचार करणारा दूत म्हणून जे महत्त्वाचं काम आहे ते त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर ढगे साहेब, मला एक विचारायचं आहे आपल्याला की आपण कृषी विभाग असेल, कृषी विद्यापीठ असेल, यांच्या कशा पद्धतीनं संपर्कात असता?
सरजी, सतत आता तुमचं प्रशिक्षण असेल, तुमचे कोणतेही कार्यक्रम असतील तर मी शेतीमधील कामं आटपून लगेचच अटॅच होतो आणि इथली माहिती घेऊन ते माझ्या शेतीमध्ये तर वापर करतोच आणि इतर लाखो शेतकऱ्यांपर्यंत मी आपला मॅसेज देतो आणि माझ्याबरोबरच माझ्यासारखे मराठवाड्यातील सर्व शेतकरी झाले पाहिजे असं माझा उद्दिष्ट आहे. जर बांधावरलं संघटन शेतकऱ्याचं मजबूत झालं पाहिजे आर्थिकरित्या आणि सर्व गोष्टींनी शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे.
अतिशय चांगली गोष्ट आहे. आपल्याला आठवत असेल की आमचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर इंद्रमणी सर यांनी शेतकरी देवो भव या संकल्पनेतून काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि हे करत असताना शेतकरी केंद्रित असे विविध उपक्रम कुलगुरू महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विद्यापीठानं सुरू केलेले आहेत. यामध्ये मग माझा एक दिवस माझ्या बळीराजासोबत असेल किंवा आमचे दर मंगळवारी सायंकाळी 7 ते 8:30च्या दरम्यान होणारे ऑनलाईन शेतकरी भिमुख कार्यक्रम असतील, प्रश्न उत्तराचे चर्चासत्राचे सत्र असतील किंवा दर शुक्रवारी सायंकाळी 7 ते 8:30 दरम्यान होणारे आमचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे ऑनलाईन कार्यक्रम असोत, असे विविध उपक्रम आमचे सन्मान्य कुलगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरू केलेले आहेत. आणि या कार्यक्रमाचा लाभ ढगे साहेब आपल्याला कसा झालेला आहे?
सरजी, प्रत्येक गोष्टीवर जसं की तणाव पडलेला असेल किंवा पाणी जास्त झालेले असेल, असे प्रश्न आमच्या घरी बसून, आमच्या शेतात बसून आम्हाला विचारता यालेत आणि लगेचच आम्ही त्याच्यावरती जे उपाययोजना आहेत हे विद्यापीठाचं तंत्रज्ञान वापरून करतो आणि त्याच्यावरती मोठा परिणाम झाला. एक दिवस सांगतो की असा पाऊस पडला 2024मध्ये, समजा सोयाबीन आमचं 24 तास पाण्यामध्ये होतं आणि लगेचच दुसऱ्या दिवशी आपल्या कुलगुरू महोदयांनी मीटिंग लावली आणि त्याच्यावरती जे गाळ बसला होता ते कशा पद्धतीने काढायचा ते आम्हाला तंत्रज्ञान समजलं आणि माझ्या 4 एकरवरचं चक्क सोयाबीन जाच्या मार्गावर होतं, फुलामध्ये आणि पापडी अवस्थेमध्ये त्या शेंगा होत्या. तर ते आम्ही तुषार लावून लगेचच ते गाळ काढला, तर त्या ठिकाणी आम्हाला 45 क्विंटल सोयाबीन झालं. हे विद्यापीठाचं तंत्रज्ञानाची किमया आहे.
निश्चितपणानं ढगे साहेब, आपल्याला हेही माहिती की कृषी विद्यापीठामध्ये आमच्याकडे शिक्षण, संशोधन आणि विस्तार शिक्षण असे 3 विभाग सदैव त्या ठिकाणी तत्परतेने कार्य करत असतात. हे करत असताना आमच्या विस्तार शिक्षण विभागातर्फे कृषी दैनंदिनी असेल, कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र असेल, तसेच कृषीच्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी कृषी माहिती वाहिनी असेल किंवा आमची दिनदर्शिका असेल, अशा विविध माध्यमातून आम्ही तंत्रज्ञानाच्या विस्ताराचं काम, तंत्रज्ञानाच्या प्रसाराचं काम हाती घेत असतो. हे झालं एका बाजूला. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या मुलांसाठी असो किंवा आपल्या विभागातील किंवा राज्यातील परराज्यातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं कामही कृषी विद्यापीठ त्या ठिकाणी तत्परतेनं आणि अधिक चांगल्या सुविधांनिशी करत असतं. याशिवाय शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, समस्यांवर आधारित संशोधनसुद्धा आम्ही हाती घेतो. विविध पिकांचे वाण असतील, तंत्रज्ञान असेल, हे विकसित करण्याचं काम अव्याहतपणे आमचे शास्त्रज्ञ त्या ठिकाणी रात्रंदिवस करत आहेत. आमच्या डॉक्टर स्मिता सोळंके मॅडम असतील, डॉक्टर रामटेके सर असतील, यांनीसुद्धा अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रामध्ये अमूल्य असं काम आणि शेतकऱ्यांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्यासोबत डॉक्टर RT Ramteke sir आहेत, जे की अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रामधील शास्त्रज्ञ आहेत. तसेच आमच्या कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाचे ते सहयोगी अधिष्ठाता व प्राचार्य म्हणून सुद्धा त्या ठिकाणी कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
हार्दिक स्वागत. तसेच आपल्या माध्यमातून अनेक विद्यार्थी, संशोधक आणि शेतकरी हे घडलेले आहेत. तर मी आज आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी जैव ऊर्जा आणि कृषी अभियांत्रिकी या क्षेत्रामध्ये प्रकाश टाका.
अभिनंदन ढगे साहेब. आत्ताच गोरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जे निमंत्रण मिळालेलं आहे त्याबद्दल विद्यापीठातर्फे आणि सर्व आमच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिवारातर्फे आम्ही आपलं अभिनंदन करतो.
धन्यवाद सरजी.
आमचे माननीय कुलगुरू इंद्रमणी सर यांच्या संकल्पनेने आपण अपारंपरिक ऊर्जा ह्या विभागामध्ये, या विभागातर्फे विविध अपारंपरिक ऊर्जेची साधने असतील, त्याचा प्रचार असेल, त्याचा प्रसार असेल, ह्या करण्याच्या दृष्टीने आणि शेतकरी कसा त्याचा वापर कराल ह्या दृष्टीने विविध कार्यक्रम घेत असतो. त्याच कार्यक्रमाच्या निमित्ताने जैव ऊर्जा ह्यावर आम्ही एक वर्कशॉप घेतलेलं होतं. त्यासाठी मिनिस्ट्री ऑफ नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीच्या ॲडवायझर डॉक्टर संगीता कस्तुरे मॅडम ह्या आलेल्या होत्या आणि त्यामध्ये बायोगॅस निर्मिती, बायोगॅस मॅनेजमेंट, बायोगॅसचं खरेदी कसं करायचं, त्याचं डिझाईन कसं करायचं, शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल ह्या निमित्ताने आम्ही इथं शेतकरी गोळा केलेले होते. आणि त्याच कार्यक्रमादरम्यान काही 5-6 शेतकऱ्यांचं नाव आम्ही मिनिस्ट्रीला पाठवलं होतं. आणि आपलं जे कार्य आहे अपारंपरिक ऊर्जेबाबत त्याबद्दल आपण बायोगॅस संयंत्र बांधलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण सौर ऊर्जेचा सुद्धा वापर करता आणि यांत्रिकीकरणात तर आपण अव्वलच कार्य करता आणि त्याचा प्रसारही करता. तर मला सांगा की आपण बायोऊर्जा किंवा जैवऊर्जामध्ये आपण आपल्या शेतावर त्याचा कसा उपयोग करता?
सरजी, बायोगॅस माझ्याकडे दोन आहेत. एक पहिलं मी सिमटाचा बांधला होता, त्यानंतर जे टेक्नॉलॉजी आली सिंटॅक्सचा, तो पण मी आणून बसवला आणि त्याच्या माध्यमातून गॅस तर खूप चांगला भेटतो, म्हणजे नैसर्गिक गॅस भेटतो. नैसर्गिक गॅसच्या माध्यमातून आम्ही भाकर, भाजी ह्या गोष्टी म्हणजे दररोज आमचा कमीत कमी 50-60 रुपये खर्च वाचतो आणि 50-60 रुपये खर्च वाचून जे स्लरी बाहेर पडते त्या स्लरीचा वापर आमच्या पिकांसाठी करतो. तर त्याच्यामध्ये एवढं मोठ्या प्रमाणामध्ये जीवाणूची संख्या वाढलेली आहे, जमिनीची नरमपणा वाढलेला आहे आणि उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि त्या वाढीच्या उत्पादन वाढीच्या ची दखल ही कृषी विभाग पीक स्पर्धेमध्ये माझी घेतलेली आहे. तालुक्यापासून विभागापर्यंत मी प्रथम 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 आलेला आहे, डबल डबल प्रथम आहे. ते किमिया फक्त बायो ऊर्जेची आहे आणि आम्ही बायो ऊर्जेचा वापर असा करतो की विहिरीवर, बोरवेलवर संपूर्ण सोलर प्लांट बसवलेले आहेत. दिवसा पूर्ण आम्ही शेतीला पाणी देतो. अशा पद्धतीने आम्ही त्याचा उपयोग करतो आणि ते उपयोग न करता शेतकऱ्यांपर्यंत ते कसं वापर आहे आमचा, ते यूट्यूब चॅनल आहे माझं, फेसबुक पेज आहे, पुन्हा ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, अशा संपूर्ण माध्यमांचा दुधारी अस्त्र म्हणून वापर करतो आणि शेतकऱ्यांना आपल्या विद्यापीठाचं तंत्रज्ञान त्यांच्या बांधापर्यंत जावं ही मनोमनी इच्छा असल्यामुळे मी त्याचा प्रसार करतो.
आपण अपारंपरिक ऊर्जेचा वापर करून तुमच्या गावाचीच नाही तर आपल्या राष्ट्राची सुद्धा विकासात मदत करता. जे आपले कन्व्हेन्शनल सोर्सेस आहेत ऊर्जेचे ते संपत चाललेले आहेत हे आपल्याला माहिती आहे. याची जाणीव आपण ठेवून अपारंपरिक ऊर्जेची साधने वापरता, त्याबद्दल आपले अभिनंदन. आणि शेतकऱ्यांना एक शेवटचाच प्रश्न विचारतो की आपण शेतकऱ्यांना ह्या अपारंपरिक ऊर्जेच्या साधनेबद्दल, वापराबद्दल काय सांगू इच्छिता?
आता गॅसचे रेट किती वाढलेले आहेत दर आता आमच्यासारख्या 15-20 जे कुटुंबामध्ये शेतकरी आहेत त्यांना तर 15 दिवसामध्ये आमचा गॅस संपून जाईल, पण त्याचे पैसेही वाचतील. एकतर बायो स्लरी मिळेल पिकाला आणि नैसर्गिक त्याचा स्फोट होण्याची भीती नाही, त्याची कुठली भीती नाही. स्वतः निर्मित केलेलं जे कोणतंही असेल, स्वतः निर्मित केलेलं खाण्यासाठी किंवा वापरण्यासाठी खूप आनंद असतो, त्याचा वेगळा आनंद असतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी जनावरं सांभाळले पाहिजे. जनावरं सांभाळून यांत्रिकीकरणाचा वापर केला पाहिजे. यांत्रिकीकरणाबरोबरच शेतकऱ्यांनी स्लरीचा वापर केला पाहिजे, जैविक शेतीचा केला पाहिजे. येणारी पिढी टिकवायची असेल, माती टिकवायची असेल तर नक्कीच ह्या गोष्टी करणे गरजेचे आहे. खत, अतिखत, अतिरसायन वापरल्यामुळे मराठवाड्याच्या जमिनीची पोत खराब झालेली आहे, पाण्यामध्ये pH वाढलेला आहे, ह्या गोष्टी घडून येत आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी जागृत होण्याची गरज आहे. मी प्रत्येक शाळेवर जाऊन विद्यार्थ्यांना मनोमनी जाऊन विद्यार्थ्यांमध्ये देखील जनजागृती करतो आणि त्याचे प्रसार प्रसिद्धी करतो. तर प्रत्येक विद्यार्थी आई वडिलांना सांगतो की रत्नाकर काकाच्या शेतामध्ये जे केलं आहे ते आपल्या शेतामध्ये झालं पाहिजे, अशी सूर लावतात. आणि ते बरेच शेतकरी माझ्याकडे आले आणि आता 10 बायोगॅस आमच्या परिसरामध्ये पंचायत समितीमार्फत मागणी केलेली आहे. मी माझ्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला नेऊन आणि ते शेतकरी सेंद्रिय शेतीच्या माध्यमात वळलेले आहेत. माझे 25 गट आहेत. परंपरागत शेतीमध्ये मी काम करतो. कंपनी मला शासनाने स्थापन करून दिलेली आहे. त्या शासनाच्या कंपनीचा मी अध्यक्ष आहे आणि त्या माध्यमातून मी टाक्या वाटप, लिंबोळी अर्क असे हजारो प्रशिक्षण मी ह्या मागील 2 वर्षापासून मी शेतकऱ्याला दिलेले आहेत. KVK असेल, विद्यापीठ असेल, इथं देखील सेंद्रिय शेतीच्या प्रशिक्षणामध्ये माहिती घेण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी दोन्हीही प्रकारे मला जमतंय आणि ते मी करत असतो. मागील सेंद्रिय शेती प्रशिक्षण झाले त्यावेळी मी माहिती घेण्यासाठी 3 दिवस आणि 5 दिवस उपस्थित होतो आणि माहिती देण्यासाठीही उपस्थित होतो. ज्यावेळी शेतकऱ्यांना म्हणलं की शेतकऱ्यानं शेतकऱ्याला सांगलेलं लवकर पडतंय, म्हणून मी माझं लवकर पडतंय आणि शेतकरी ते उपाययोजना करतात आणि उत्पादनामध्ये वाढ होती. त्यामुळं मी एकाच विषयाचा माझ्यापुरतं मर्यादित न ठेवता मी महाराष्ट्रभर सर्वत्र प्रसार प्रसिद्धी करतो. माझ्याकडे 3000 शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट आहे आणि ग्रुपच्या माध्यमातून म्हणाल तर 7-8 हजार शेतकरी आहेत. फेसबुक आणि यूट्यूब, इंस्टाग्राम, टेलिग्रामच्या माध्यमातून म्हणाल तर मी 1.5 लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि हे तंत्रज्ञान विद्यापीठाचं जास्तीत जास्त इथून पुढे देखील प्रसार करील आणि मागं पण केला. आणि आकाशवाणीचं माध्यम असेल, आपलं आता विद्यापीठ असेल, असे वृत्तपत्र असतील, ह्या माध्यमातून मी एकही दिवस असा जात नाही की मी प्रसिद्धी केली नाही आणि केली नाही असा दिवसही नाही आणि इथून पुढेही दिवस राहणार नाही, एवढी मी ग्वाही देतो.
धन्यवाद डॉक्टर रामटेके सर. प्रेक्षकांना एक नवीन गोष्ट अशी सांगायची मला की रत्नाकरजी ढगे हे युवा शेतकरी तर आहेतच, त्यासोबतच ते अनेक पुरस्कारांचे मानकरी पण आहेत. एवढ्या कमी वयामध्ये त्यांना कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे 2021चा. यासोबतच त्यांना डॉक्टर शंकरराव चव्हाण शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे. याशिवाय नांदेड जिल्हा परिषदेतर्फे पीक स्पर्धा जे घेण्यात येतात त्यामध्ये त्यांना सोयाबीन या पिकामध्ये विभागामध्ये प्रथम येण्याचा मान आणि सन्मान त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. यासोबतच रत्नाकरजी ढगे हे कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा कृषी विभागाच्या योजना असतील, या सर्वांचं तंत्रज्ञान संशोधन आणि या सगळ्यांमध्ये जे काही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं उपयोगी ठरणारं तंत्रज्ञान असेल, विविध पिकांचे वाण असतील किंवा शेतकऱ्यांना ऊर्जा देण्याचं काम हे सदोदितपणे करत आलेले आहेत. आणि अशा या युवा शेतकऱ्याला सन्माननीय राष्ट्रपती महोदया यांनी राष्ट्रपती भवनामध्ये विशेष आमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे युवा शेतकरी राष्ट्रपती भवनामध्ये आपल्या मराठवाड्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत, हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा रत्नाकरजी ढगे यांना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिवारातर्फे, आमचे सन्मान्य कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी सरांतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना भावी कार्यासाठी आपल्या सर्वांतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.